एरवी वाहतूक कोंडी होते त्यावेळेला ट्रॅफिक पोलीस येतात आणि ही वाहतूक कोंडी सोडवतात. आज मात्र कुणी वाहतूक कोंडी सोडवली ते आपण बघणार आहोत. बातमी आहे चाकण औद्योगिक क्षेत्रातल्या पुणे नाशिक आणि तळेगाव शिक्रापूर या दोन महामार्गांवरून वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी म्हणून अजित पवार मैदानात उतरलेले दिसले. त्यासाठी आज सकाळीच ते दौऱ्यावर निघाले. सहा वाजता सुरू झालेल्या दौऱ्यात एन एच I आणि स्थानिक प्रशासन यांच्याशी त्यांनी संवाद साधला. वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी उपाययोजनांचा त्यांनी आढावा घेतला. वाहतूक कोंडी सोडवत असताना चार लेनचा मार्ग तात्काळ मोकळा करण्याच्या सूचना अजित पवारांनी केल्यात. मात्र असं असलं तरी हे दोन्ही मार्ग एलिव्हेटेड कॉरिडॉर केल्यानं सध्या मंजुरी मिळत नसल्याची खंत एन एच आयच्या अधिकाऱ्यांनी व्यक्त केली. तर याबाबतची सविस्तर माहिती देतात आमचे प्रतिनिधी रोहिदास गाडगे.
चाकण औद्योगिक नगरीमधली वाहतूक कोंडी ही नागरिक आणि कामगारांसाठी वा डोकेदुखी ठरत आहे. दिवसेंदिवस वाढत असलेली ही वाहतूक कोंडी मुळे स्थानिक नागरिक असतील, उद्योजक असतील यांच्यामध्ये नाराजी पसरत आहे. त्यामुळे आज राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा पाहणी दौरा सुरू आहे. केंद्रीय दळणवळण मंत्री नितीन गडकरी यांना पत्र देऊन या समस्येबाबत कल्पना दिली होती. त्यानंतर आज अजित पवारांचा चाकणमध्ये दौरा सुरू झालेला आहे. सहा वाजता अजित पवार हे चाकणमध्ये आलेले आहेत आणि याच वेळी या ठिकाणी आपण बाजूला पाहू शकतो की मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली आहे. याच वाहतूक कोंडीबाबत अजित पवारांनी अधिकाऱ्यांशी बोलताना नाराजी व्यक्त केलेली आहे. एवढ्या सकाळी या ज्या पद्धतीने ही वाहतूक कोंडी होते ही चिंतेची बाब आहे. पुढील काळामध्ये रस्त्याचं सहा पदरीकरण आणि इतर सुविधा ह्या कशा देता येतील या संदर्भात अधिकाऱ्यांसोबत अजित पवारांची चर्चा सुरू आहे. त्यामुळं आज अजित पवारांचा हा चाकणमधील दौरा पुढील काळामध्ये या सुविधा पुरवण्यात यशस्वी ठरणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Rohidas Gadge, Saam T V news, Chakan, Pune.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.